पाचोरा तालुक्यातील आखतवाडे येथे धनगर समाजाचे नेते आणि धनगर समाज संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी बुधवारी सायंकाळी आखतवाडे गावात सदिच्छा भेट दिली. डॉक्टर महात्मे हे पाचोरा येथे आले असता समितीचे प्रदेश सचिव ज्ञानेश्वर परदेशी आणि आखतवाडे येथील माजी सरपंच संजय परदेशी यांनी डॉक्टर महात्मे यांना आखतवाडे आणि परिसरातील धनगर बहुल गावांना भेट देण्याची विनंती केल्याने डॉक्टर महात्मे यांनी आखतवाडेसह बदरखे, मोहाळाई या गावांना भेट देऊन समाज बांधवांसह उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी डॉक्टर महात्मे यांनी आखतवाडे येथील स्वामी विवेकानंद अभ्यासिकेला भेट देऊन तेथील परीक्षार्थींना मार्गदर्शन करून त्यांच्याशी स्पर्धा परीक्षेविषयी चर्चा केली. तर अभ्यासिकेला सर्वतोपरी मदत करण्यात येणार असल्याचे यावेळी डॉक्टर महात्मे यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर महात्मे यांच्यासोबत धुळे पंचायत समितीचे माजी सभापती प्राध्यापक विजय पाटील, धनगर समाज संघर्ष समितीचे प्रदेश सचिव ज्ञानेश्वर परदेशी, उत्तर महाराष्ट्र प्रमुख रामेश्वर पाटील, सुनील परदेशी यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अभ्यासिकेच्या वतीने सरपंच कुमारी कल्पना पंडित परदेशी, सरपंच संजय परदेशी यांच्यासह ग्रामस्थांच्या हस्ते डॉक्टर महात्मे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शीतल चिंचोरे, रामेश्वर भाऊ, सचिन जायबये, माजी सभापती प्राध्यापक विजय पाटील, स्वामी विवेकानंद अभ्यासिकेतील परीक्षार्थी विद्यार्थ्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी संजय परदेशी, आखतवाडे, पाचोरा.